माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे मित्र शिवाजीराव काळुंगे यांच्या 75चा सोहळा नुकताच पार पडला. यावेळी शरद पवारांची या कार्यक्रमास खास उपस्थिती होती. सुरुवातीला सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या मित्राची फिरकी घेताना काळुंगे यांच्या पत्नीकडे पाहत तुमचा प्रेमविवाह झाला का, असा सवाल केला. त्यावर शरद पवार यांनी देखील सुशीलकुमार शिंदे यांची फिरकी घेतली. शिंदेंना त्यांच्या प्रेमविवाहाची काळजी का, असा सवाल करत पवारांनी चांगलीच फिरकी घेतली. पवार शिंदे यांच्यात गुरु शिष्याचे नाते. शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे हे दोन्ही मोठे नेते दोन वेगळ्या पक्षात असले तरीही त्यांच्या मागील 40 वर्षांपासून गुरु शिष्याचे नाते आहे, हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्यांच्या पक्षीय धोरणामुळे त्यांच्यात अनेक वेळा कटू प्रसंग देखील आले. पण वयाच्या 80व्या वर्षी देखील हे नेते तेवढेच मोकळेपणाने वावरताना दिसतात. राजकारणात एकमेकांची फिरकी घ्यायचे प्रसंग अनेक वेळा येतात. अशा गंमतीजंमतीमुळे राजकारणातील वातावरण देखील हलके फुलके होते. अशीच एक फिरकी शरद पवार यांनी आज सुशीलकुमार शिंदे यांची घेतली.